श्री शिवचिदंबरम महास्वामी यांच्या कृपाआशीर्वादानं व परमपूज्य गुरुवर्य उमाकांत भाऊ कुलकर्णी यांच्या कृपाआशीर्वादानं गुरुगोविंद लांबे महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली आशीर्वादाने श्री शिवचिदंबर महास्वामी देवस्थान श्री तीर्थक्षेत्र कवठे महांकाळ मंदिराचा द्वितीय वर्धापन दिन सोहळा दिनांक दहा ते बारा मे रोजी परमपूज्य श्री दिवाकरजी दीक्षित, परमपूज्य श्री गुरु चिदंबर दीक्षित, परमपूज्य श्री कैलास महाराज परदेशी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आयोजित करण्यात आला. त्यानिमित्तानं पंचक्रोशीतील सर्व चिदंबर भक्तांना, भाविकांना कळवण्यात येतं की रुद्रस्वाहाकार यज्ञाचं आयोजन दिनांक दहा ते बारा मे रोजी या कालावधीत आयोजित केलाय. पूर्णाहुती रविवार दिनांक बारा मे रोजी दुपारी बारा वाजता आयोजित केलाय. कार्यक्रमाची दैनंदिन रूपरेषा पुढील प्रमाणे: पहाटे पाच ते सहा काकड आरती व भजन, सायंकाळी सहा ते सात हरिपाठ, सात ते नऊ संत तुकाराम महाराज वारकरी शिक्षण संस्था कोळे यांचं हरिकीर्तन व महाप्रसाद. दिनांक दहा मे रोजी सायंकाळी सहा ते आठ हरिभक्त परायण झी टॉकीज फेम कीर्तनकार अनिल महाराज तडवळकर यांचं, तर दिनांक अकरा मे रोजी सायंकाळी हरिभक्त परायण झी टॉकीज फेम युवा कीर्तनकार हनुमंत महाराज आटपाडकर यांचं, तर दिनांक बारा मे रोजी सकाळी दहा ते बारा या वेळेत हरिभक्त परायण भागवताचार्य प्रेमानंद महाराज शास्त्री यांना यांचं कीर्तन आयोजित करण्यात आलंय. तसेच रविवार दिनांक बारा मे रोजी सायंकाळी रथ, वारकरी, उंट, घोडे, बँड, ढोलपथक, लाईट यांच्या खास आकर्षणामध्ये श्री शिवचिदंबर महास्वामींची भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. तर या शिवचिदंबर महास्वामी मंदिराच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्त आयोजित सोहळ्याला उपस्थित राहून स्वामींचे कृपा आशीर्वाद घ्यावेत असं नम्र आवाहन चिदंबर सेवा समिती कवठे महांकाळचे गुरुवर्य चिदंबरदास श्री गुरु गोविंद लांबे महाराज यांनी पंचक्रोशीतील सर्व चिदंबर भाविकांना केलंय. तर या सोहळ्यास उपस्थित राहून कृपा आशीर्वाद घ्यावेत ही नम्र विनंती. कार्यक्रमाचं ठिकाण श्री शिवचिदंबर महास्वामी देवस्थान, श्री तीर्थक्षेत्र कवठे महांकाळ, जिल्हा सांगली. आपले नम्र चिदंबर सेवा समिती, कवठे महांकाळ, पिंपरी अवघड, मिरज, जत, तासगाव, सांगोला, अकलूज, माळशिरस, मंगळवेढा, खानापूर, बारामती. संपर्क नव्याण्णव पंच्याहत्तर सोळा सतरा सोळा.